श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आईविना संगोपन म्हणजे सत्व काढून घेतलेले अन्न, लोणी काढून घेतलेले दूध व तेज काढून घेतलेली उष्णता. आईविना संगोपन. समर्थ म्हणाले, आईशिवाय इतर पालकांनी किंवा काळजीवाहकांनी मुलांची काळजी घेणं, यामध्ये मुलांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक गरजा पूर्ण करणं समाविष्ट आहे. आई वडिलांचं कर्तव्य, मुलांची जबाबदारी प्रत्यक्ष जर पाहायला गेलं ना, ज्यामुळे त्यांना सुरक्षित आणि प्रेमळ वातावरण पाहायला मिळेल. आई वडील उत्तम प्रकारे बघा, वडील, आजी, आजोबा अनेक जण आपली काळजी घेत असतात. आपण जेव्हा लहान असतो ना, तेव्हा प्रत्यक्षात आपली काळजी घेणारे तेच असतात. आपण रस्त्यातून चालताना थोडंसं का होईना बघा खरचटलं किंवा आपण पडलो, तेव्हा पूर्णपणे काळजी तेच घेत असतात. कारण जबाबदारी असते, एक नातं असतं जे मुलांच्या सर्वांगीण वाढीसाठी आणि विकासासाठी जबाबदार. आता प्रत्यक्षपणे आपल्यावर जबाबदारी केव्हा येईल? आई वडील आपली काळजी घेत आहेत, परंतु आपल्यावर जेव्हा जबाबदारी येईल तेव्हा आपल्याला सुद्धा उत्तम प्रकारे कार्य करायचं आहे. मग ती जबाबदारी केव्हा येईल? जेव्हा आपली मुलं बाळं बघा प्रत्यक्षपणे पाहायला मिळतील तेव्हाच ना. आपल्या आईवडिलांची काळजी आपल्याला करणं आहे. ज्या प्रकारे आपण लहान होतो त्यावेळी आईवडिलांनी घेतली, आता मोठे झाल्यावर बघा आई वडील वृद्ध या वयामध्ये प्रत्यक्षपणे आले असताना आता त्यांचं संगोपन करायचं आहे, त्यांचं पालन करायचं आहे. ही जिम्मेदारी, जबाबदारी आपली आहे. जबाबदारीचं का महत्त्व दिलेलं आहे? आता जबाबदारी कोण घ्यायला मागत नाही आहे. आईविना संगोपनाची जबाबदारी मुलांच्या इतर काळजीवाहकांवर येत असते, ज्यामध्ये मुलांच्या गरजा पूर्ण करणं महत्त्वाचं असतं. आपल्याला जे जे काही हवं असतं ना, ते आपण आईवडिलांकडे मागत असतो की मला ही गोष्ट हवी आहे, मला ती गोष्ट हवी आहे, बरोबर की ना? आपण लहान असताना आईवडिलांकडे हट्ट करायचो की नाही, आई मला रिमोट कंट्रोलची गाडी हवी आहे, आई त्या मुलांनी बघा माझ्या मित्रांनी भोवरा घेतला मला पण भोवरा पाहिजे, माझ्या मित्रांनी पतंग घेतलाय मला पण पतंग पाहिजे, माझ्या मैत्रिणींनी खेळभांड्याचा सेट घेतलाय मला पण खेळभांडी पाहिजे. आपण असं हट्ट करायचो आणि रडत रडत बघा दिवसभर आपण राहायचो. आई वडील आपल्याला सांगायचे की बाबा तुला मी संध्याकाळी आणून देईन किंवा उद्या आणून देईन, कारण पैसे नसायचे. परंतु आपण ऐकत नसायचो, जोर जोरात रडायचो. परंतु आपल्याला कळायचं की पैसे नाही आहेत, आई वडील आणून देतील. परंतु आपले हट्ट पुरवण्यासाठी बघा पूर्ण होण्यासाठी नक्कीच आई वडील आपल्याला आणून देत असायचे. आणि जेव्हा आपल्याला बघा रिकामे हात दिसायचे तेव्हा अजून आपण जोरजोरात रडायचो. पण जेव्हा कष्ट करून बघा बाबांनी आणली किंवा आईनी आणली ना, तर आपल्याला आनंद व्हायचा. मग जबाबदारी आई वडिलांनी घेतली ना शेवटी मुलांची मुलींची, मग तशीच जबाबदारी आपल्याला सुद्धा घेणं गरजेचं. सर्वांगीण विकास यात मुलांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक गरजांची पूर्तता करणं. अनेक गरजा आहेत. गरजा पूर्ण होण्यासाठी आपण रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र आपण बघा प्रत्यक्षपणे करत असतो. कारण जे आपल्याला काम दिलेलं आहे ते काम पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्नशील असतो आणि ते काम झाल्यावर आपल्याला त्याचं फळ मिळणार हे निश्चित असतं. परंतु मुलांची शारीरिक वाढ बघा उत्तम प्रकारे होत असते. आपल्या डोळ्यासमोर आपली मुलं, आपल्या मुली मोठ्या होत असतात. त्यांच्या मानसिकतेवर, त्यांच्या बघा प्रत्यक्षपणे बुद्धिमत्तेवर कुठल्याही प्रकारचा दबाव नसला पाहिजे. कारण का असतं, आपल्याला प्रश्न पडलेले असतात. आता मुलं मुली बघा प्रत्यक्ष शालेय शिक्षण घेतात आणि त्यावेळी त्यांच्या मनावर एक प्रकारचं प्रेशर असतं, दबाव असतं. आणि अजून आपण त्यांना बघा दबावामध्ये अजून टाकत असतो की हे नको करू, ते नको करू. जर आपण समजावून जर सांगितलं ना, कारण आपण कुठलीही गोष्ट बघा एखादा मुलगा किंवा मुलगी ऐकत नाही, त्यांना आपण मारतो, सहजतेने मारतो. नंतर आपल्याला वाटतं अरे मारून काय होत नाही, समजावून सांगितलं तर नक्की सुधारतील. परंतु ज्यावेळी सर्वांगीण विकास हे केव्हा जी संगत प्राप्त झालेली आहे, आपला मुलगा आपली मुलगी कोणत्या मित्रांबरोबर आहे, कोणत्या मैत्रिणीबरोबर आहे, जी संगत आहे त्यामुळे जेणेकरून त्यांचा सर्वांगीण विकास होऊ शकेल. आता विचार करा, एका बेंचवर दोघं जण बसलेले असतात, बरोबर की नाही? आता आपल्या मुलाबरोबर किंवा आपल्या मुलीबरोबर जर उत्तम प्रकारे बघा, जिचा वर्गामध्ये पहिला नंबर येत असेल किंवा ज्या मुलाचा वर्गामध्ये पहिला नंबर येत असेल, हुशार असेल, त्या मित्रांबरोबर त्या मैत्रिणीबरोबर जर आपला मुलगा किंवा मुलगी बसली असेल तर नक्कीच बघा त्याप्रमाणे तो अभ्यास करेल किंवा ती अभ्यास करेल की नाही, कारण का संगत आहे. परंतु लास्टच्या बेंचवर जर बघा एखादी मित्र किंवा एखाद्या मैत्रिणी असतात की ते सारख्या बोलत असतात, टिंगलटवाळी करत असतात, मजा मस्ती करत असतात आणि त्याच बेंचवर जर आपला मुलगा किंवा आपली मुलगी बसत असेल, मग शेवटी काय होणार? तीच संगत प्राप्त होणार ना. मग विचार करायचा की प्रत्यक्षात आईशिवाय संगोपन म्हणजे आईचं लक्ष उत्तम प्रकारे असणं गरजेचं आहे आईवडिलांचं. कारण का आई असली बाबा असले की बघा प्रत्यक्षपणे आपला मुलगा आपली मुलगी घाबरत असते, कारण का एक प्रकारचं जबाबदारी असते. परंतु आपण काय विचार करतो, मला कोणी पाहणारं नाही आहे, मला इथं कोणी बघा ओरडणारं नाही आहे, मग असं आपण काय करत असतो, मनामध्ये प्रश्न करत असतो. परंतु सुरक्षित आणि प्रेमळ वातावरण केव्हा प्राप्त होईल? मुलाला सुरक्षित आणि प्रेमळ वातावरणाची गरज असते या आयुष्यामध्ये, जिथं तो चांगल्या प्रकारे वाढू आणि विकसित होऊ शकतो. आता आपली वाढ जशी पशुपक्ष्यांची होते त्याचप्रमाणे झाडं असतात, वृक्ष असतात, आपल्याला पाहायला मिळते, त्याप्रमाणे होत असते की नाही. परंतु प्रेमळ वातावरण बघा, आता थंडीचे दिवस आहेत, बरोबर की नाही? नंतर परत उन्हाचे दिवस येतील, परत पावसाचे दिवस येतील. वातावरण कसं असणं गरजेचं आहे? वातावरण बाहेरचं नाही तर वातावरण आपल्या अंतरंगात असणं खूप गरजेचं आहे. कारण आपला देह हा प्रत्यक्षात रागीट नसावा, प्रेमळ स्वभावाचा असावा, जेणेकरून सर्व गोष्टी समजून घेईल. आता काळजीचे स्वरूप, आपल्याला काळजी कोणाची आहे, आपण कोणाची काळजी घेतो हे महत्त्वाचं आहे. आपल्या मुलांना आपल्या मुलींना काही होऊ नये म्हणून बघा प्रत्यक्षपणे आपण आपल्या मुलांची मुलींची काळजी घेत असतो. परंतु इतर सदस्याकडून किंवा बघा ज्याप्रमाणे कुटुंबातील सदस्य असतात, कुटुंबातील नातेवाईक असतात, ते आपली काळजी घेतील का जशी आपले आई वडील घेतात तशी नाही घेणार.
बरोबर की नाही? आपण आपल्या घरामध्ये असतो तेव्हा बघा आपल्याला भूक लागली, आपल्याला तहान लागली किंवा आपल्याला कुठे जायचं असेल तर बघा आई आपली बॅग भरते, आई वडील आपले बघा प्रत्यक्षपणे काळजी घेत असते. भूक लागली तर बरोबर आपल्याला ताट वाढून देते. परंतु त्याचप्रमाणे आपण बघा मावशीकडे गेलो, मामीकडे गेलो, मामाकडे गेलो, काकाकडे गेलो तर आपल्याला त्याप्रमाणे मिळणार नाही आहे. जे आपल्याला बघा भूक लागली तर आपण डायरेक्ट बोलणार नाही आहे. जसं आपण आईला म्हणतो, आई मला भूक लागली ताट वाढ, तसं आपण तिकडे जाऊन बोलू शकतच नाही ना. जेव्हा ते बसतील जेवायला तेव्हाच आपण जेवण करू शकतो ना. म्हणजे विचार जर केला, आईविना संगोपन, सत्व काढून घेतलेले अन्न, सत्व रज तम आणि सत्व. त्याचप्रमाणे बघा सत्वगुण असणं आवश्यक आहे. तमोगुण आणि रजोगुणाकडे आपला देह कधीही नसावा. आणि त्याचप्रमाणे लोणी काढून घेतलेले दूध, दूध हा उत्तम प्रकारे असतो. पण बघा दुधापासून अनेक पदार्थ तयार होतात ना. दुधाचं ताक, ताकाचं लोणी, लोणीचं बघा छास होतं. म्हणजे दूध हा उत्तम प्रकारे सत्वगुण आहे. ज्याप्रमाणे दुधापासून अनेक पदार्थ तयार होतात, मग दूधच उत्तम प्रकारे आपण प्यायलं तर बघा प्रत्यक्षपणे सर्व प्रकारे आपल्याला प्राप्त होईल ना. मग त्याचप्रमाणे आपला देह हा उत्तम प्रकारे आणि आपल्या देहाची काळजी ही आपले आई वडीलच घेत असतात. म्हणून आई वडील ज्याप्रमाणे जबाबदारी घेत आहेत तसाच आपल्यालासुद्धा उत्तम प्रकारे जबाबदारी घेणंच आहे. म्हणून आईविना संगोपन म्हणजे सत्व काढून घेतलेले अन्न, लोणी काढून घेतलेले दूध व तेज काढून घेतलेली उष्णताच होय. जय जय रघुवीर समर्थ.